नमस्कार शेतकरी भावांनो, बघा आम्ही ज्वारी कापत आहे आणि ज्वारी बघा कुण्या प्रकारची पडलेली आहे, कसं कापायचं तुम्हीच बघा लक्ष देऊन. या बघा लई पडलेली आहे ज्वारी, कसं कापायचं या बघा, बघितलं का कसं पडलंय बघा, कापायचं कसं. लई म्हणजे लय असं वैताग येत आहे ज्वारी कापायला आणि माणसं भेटत नाही ते असं ज्वारी पडल्यामुळं माणसं पण कामाला येत नाही आणि कसं कापायचं म्हणून भेट आहे बघा. बघा हे ज्वारी कसं पडले बघा, आडवं आणि तिडवं असं वाऱ्यानं. बघा हे कसं कापायचं ज्वारी. बघितलं का माझ्या शेतकरी भावांनो सगळ्यांना बघा, तुम्हाला तर माहीत आहे शेतात किती कष्ट करावं लागतं आणि तुम्ही जे शहरामध्ये त्या आवडीने भाकर खाता ज्वारीची, बघा त्या ज्वारीच्या भाकरीला किती कष्ट आहेत बघा. ते फक्त जाणवतं शेतकऱ्याला जाणवतं ते एक एक दाणा किती कष्टानं त्याला उगवावं लागतं. खूप कष्ट आहे शेतकऱ्याला, परंतु काही लोकांना कळत नाही शेतकऱ्याचे कष्ट. बघा आम्ही हे असले ज्वारी कसं कापायचं सांगा तुम्हीच बरं शेतकरी भावांनो. फक्त शेतकरी भावांनाच माहीत असतं, फक्त दुसऱ्याला कोणालाच कळत नाही शेतातले कामं. ज्यानं शेत शेतामध्ये कामं करत नाही त्यांनाच जाणीव असते ह्या कष्टाची आणि किती कष्ट करावं लागतं खूप. बघा हे ज्वारी कसं पडलेलं आहे. आणि म्हणतात काय लोक, काय शेतकऱ्याचं निवांत असतं, शेतकरी राजा. अहो पण शेतकरी राजाला इथं किती काम करावं लागतं, किती घाम गाळावं लागतं, रक्ताचं पाणी करावं लागतं या धान्य पिकवण्यासाठी. आणि शहरातल्या लोकांना वाटतं काय शेतकरी राजा मनावर काम राजा असतो, राजा असतो, परंतु कसं राजा बघा किती कष्ट आहेत काम करण्यासाठी. एक एक तर दाणा असतो ना, ते एक एक दाण्याला एक एक रक्ताचं थेंब घालावं लागतं शेतकऱ्याला, तेवढं कष्ट करावं लागतं. लय कष्ट आहे तो शेतकऱ्याला, फक्त जाणीव शेतकऱ्यालाच असते, दुसरं कोणाला कळत नाही शेतकऱ्याची दुःख. चला ज्वारी कापायचं आहे, उशीर होत आहे.